काय मंडळी, उन्हाळा कसा वाटतो यावेळेचा? कडक पडला आहे अगदी. इतकं ऊन बाहेर आहे की खरं म्हणजे उन्हामध्ये बाहेर जावंसंच वाटत नाही, पण तरीसुद्धा काम करणाऱ्या मंडळींना मात्र जावं लागतं बरं का. आमच्यासारखे म्हातारे कोतारे घरात बसतात, येता जाता पाणी पितात, तरीसुद्धा पाणी किती प्यायलं ना तरी तहान काही भागत नाही. माझं तरी असं होतं, तुमचंही असंच होत असेल. आता बऱ्याच वेळेला काय होतं की आपण बाहेरनं येतो आणि इतकी तहान लागलेली असते, अगदी तहान तहान होतं. पटकन फ्रीज उघडतो, फ्रीजमध्ये मस्त थंड पाणी असतं आणि गटागटात फ्रीजमधलं पाणी पितो. पण असं पाणी पिऊ नये असे आपल्याला अनेक जाणकार मंडळी सांगतात, कारण आपलं शरीराचं तापमान हे वाढलेलं असतं आणि त्याच्यामध्ये अगदी थंड पाणी प्यायल्यामुळे त्याचा समतोल राखला जात नाही, समतोल बिघडतो आणि त्याचा आपल्याला त्रास होतो. म्हणून आपला पूर्वीचा फ्रीज कुठला बरं? अगदी बरोबर, माठ हा सगळ्यात उत्तम. दरवर्षी नवीन माठ आणला ना तरी काही हरकत नाही, अगदी तोच तो माठ दरवर्षी वापरला पाहिजे असं नाही. छान नवीन माठ घेऊन यावा, 2-3 दिवस पाण्याने भरून ठेवावा, तो छान घासून घ्यावा आणि रोज रात्री त्यात पाणी भरून ठेवावं, म्हणजे माठातलं पाणी गार होतं. आता उन्हाळा बाधू नये म्हणून आपण त्याच्यामध्ये वाळा टाकू शकतो, त्याने सुवासिक तर पाणी होतंच होतं, पण तरीसुद्धा शरीरामध्ये थंडावा निर्माण होतो. मोगऱ्याची फुलं रोज सकाळी जर आपल्या दारामध्ये मोगऱ्याचं झाड असेल ना, त्यातली 2 फुलं घ्यावी, स्वच्छ धुवावी आणि नंतर ती पाण्यात टाकावी, पाण्याला छान सुवास होतो. रात्री मात्र ती मोगऱ्याची फुलं काढून टाकायला विसरू नये. आणखी नाही बरं का, की पाणी तर आता आपण माठातलं पिणार आहोत, छान ते गार झालेलं आहे, पण बाहेरून आल्यावर ग्लासमध्ये पाणी घेतलं किंवा भांड्यात पाणी घेतलं आणि अगदी गटागटा प्यायला लागलं तर आपल्याला हमखास ठसका लागतो. म्हणून शांत खुर्चीवर बसावं, रिलॅक्स व्हावं आणि नंतर घोटघोट पाणी प्यावं. पाण्याबरोबर थोडासा गूळ खाल्ला ना तर आणखीन सोने पे सुहागा. या जरी पाणी पितानाच्या मी काही गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या असतील तरीसुद्धा अनेक असे पाण्याचे प्रकार आहेत की ते आपण उन्हाळ्यामध्ये किंवा इतर वर्षभरसुद्धा घेऊ शकतो. आता तुम्हाला वाटलं असेल पाण्याचे प्रकार म्हणजे कुठले, बहुतेक थम्सअप, कोका कोला आणि वेगवेगळ्या प्रकारचे सुगंधित पाण्याचे प्रकार मिळतात ना, ते तुमच्या डोळ्यासमोर आले असतील, पण अजिबात नाही. आज मी आजीच्या बटव्यांमधले काही पाण्याचे प्रकार तुम्हाला सांगणार आहे. आता धन्याचं पाणी करण्याकरता आपण हे 1 चमचा चहाचा सपाट चमचा आपण धने घेतलेत, ते आपण ग्लासमध्ये घालून घेऊयात. नंतर एक ग्लासभर आपण त्याच्यात पाणी घालून ठेवणार आहोत. आता याच्यावर झाकण घालून रात्रभर हे धने आपण भिजत ठेवणार आहोत. आता हे तुम्हाला दिसत असतील हे धने चांगले फुगलेत आणि हे रात्रभर आपण त्याच्यात भिजत टाकल्यामुळे त्याचा छान रंग या पाण्यात आलेला आहे. मग आता आपण याच्यात आणखीन एक अर्धा ग्लास पाणी घालूयात, एक 2-4 मिनटं चांगले उकळून घेऊयात. नंतर हे पाणी आपण गाळून घेऊयात आणि कोमट झाल्यावर त्याच्यात आपल्याला आवडतील ते मसाले घालायचे आणि सकाळी उठल्या उठल्या हे धन्याचं पाणी प्यायचं.
मुळात धन्यामुळे आपल्या शरीराची उष्णता कमी होते. हे धन्याचं पाणी अँटीऑक्सिडंट आहे. शिवाय आपल्या केसाच्या तक्रारी दूर होतात, पोटाच्या तक्रारी दूर होतात. असे अनेक फायदे आपल्याला धन्याच्या पाण्यामुळे मिळतात. एक वेगळं आपण धन्याच्या पाण्यावर एकदा व्हिडिओ करूयात बरं का. आता आपण मग धन्याचं पाणी बघितलं की नाही, त्याचप्रमाणे आपण बडीशेप, जिरे आणि ओव्याचं पाणीसुद्धा अगदी तसंच केलेलं आहे. एक एक चमचा घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी घालून रात्रभर भिजत टाकलं. जिऱ्याचं पाणीसुद्धा उन्हाळ्यात घेतल्यामुळे पोटातली उष्णता कमी होते, मेटाबॉलिझम रेट आहे तो आपला वाढतो, नंतर त्यामुळे वजन कमी होतं. असे अनेक फायदे जिऱ्याच्या पाण्याचे सुद्धा आहेत. त्याचप्रमाणे मेथीचे सुद्धा बरं का. मेथीसुद्धा आपण जर रात्री एक अर्धा चमचा रात्री भिजत टाकायची, सकाळी ते पाणी उकळायचं आणि ते प्यायचं. ज्यांना डायबिटीस आहे की नाही त्यांना याचा छान उपयोग होतो. आणि आता भिजवलेले जिरे, बडीशेप, ओवा, धने याचं काय करायचं हा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर काही नाही, ह्याच्यातलं थोडंसं अर्धा चमचा आपल्याला जितकं शक्य असेल तेवढं चावून चावून आपण खाल्लं तरीसुद्धा चालू शकतं, किंवा आपण आपला रोजचा स्वयंपाक असतो की नाही त्याच्यामध्ये वापरून टाकायचं, म्हणजे वाया जात नाही. आणि त्यातूनही उरलं तर थोडंसं ऊन दाखवायचं, वाळवायचं, त्याची पावडर करायची आणि आपल्या स्वयंपाकात वापरू शकतो किंवा पाण्यात घालूनसुद्धा आपण ती पिऊ शकतो. आता हे पाण्याचे चारही प्रकार तयार झालेत. आता त्याची चव वाढवण्याकरता बडीशोपेचे आपण जे पाणी आहे त्याच्यामध्ये आपण एक पुदिन्याचं पान घालणार आहोत. जिऱ्याच्या पाण्याची चव वाढवण्याकरता आपण याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस घातला आणि चवीला थोडंसं काळं मीठ घातलं. हे ऑप्शनल आहे, पण काळ्या मिठाने चव छान येते. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं लिंबू पिळूयात, थोडंसं काळं मीठ घालूयात आणि धन्याचं जे पाणी आहे याच्यामध्ये आपण ही छान काकडी लावूयात. लागलं तर आपण याच्यात काकडीचे बारीक तुकडे करून सुद्धा घालू शकतो आणि चिमूटभर आपण याच्यामध्ये काळं मीठ घातले, त्यामुळे याची चव छान येईल. बस असे मस्त पाण्याचे प्रकार करावेत आणि रोज एक एक प्यायला काही हरकत नाही. हे आता आपण प्रकार आपण बघितले. याशिवाय पुदिन्याचं पाणी आहे, कोथिंबिरीचं पाणी आहे, बीटरूटचं पाणी आहे, गाजराचं पाणी आहे आणि ताकसुद्धा आपण पिऊ शकतो. ताकाचे प्रकार किंवा सरबताचे प्रकार आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधनं दिलेच आहेत. ताकाचं पाणी कसं करायचं माहिती आहे? एक वाटीचं दही आपण घेतलं तर त्यात 2-3 ग्लास पाणी टाकायचं, ते चांगलं घुसळायचं, ते जरा वेळ स्थिर ठेवायचं आणि नंतर वरचं जे पाणी असतं ना ते ताकाचं पाणी जास्त उन्हाळ्यामध्ये प्यावं असं आपल्याला जाणकार मंडळी सांगतात. त्याच्यामध्ये मग हिंग आपण घालू शकतो, जिऱ्याची पूड घालू शकतो, पुदिना घालू शकतो आणि असं पाणीसुद्धा आपण पिऊ शकतो. म्हणजे काय की नेहमीचं तेच ते पाणी पिण्यापेक्षा अशी व्हरायटी पाण्याची आपण करून प्यायलो तर त्याचा फायदा शरीराला होतो आणि मुख्य म्हणजे तोटा होत नाही. ही सवय आपल्याला तर आपण लावूनच घ्यायची, परंतु आपल्याबरोबर आपल्या घरातल्या लहान मुलांनासुद्धा ही सवय लावायला हरकत नाही. अर्थात त्यांना देताना अगदी 4-4 चमचे किंवा पाव कप एवढंच द्यावं, एकदम त्यांना ग्लासभर देण्याची काही गरज नाही. बघा तुम्हीसुद्धा हे प्रयोग करून बघा.
येत आलटून पालटून हे पाण्याचे प्रकार तुम्ही केले आणि आलटून पालटून महिना महिना प्यायलात तरीसुद्धा तुमच्या शरीरामध्ये ज्या काही अनावश्यक गोष्टी असतील त्या निघून जातील आणि तुमचे पोटाचे विकार, केसाचे विकार, त्वचा विकार असे अनेक विकारांपासून तुमची सुटका होईल. परंतु कुठली गोष्ट करताना त्यात सातत्य पाहिजे. आणखीन एक सांगायचं राहिलं की एक आता समजा धन्याची आपण पाणी पित असो तर वर्षभर ते नाही प्यायचं, मध्ये थोडासा ब्रेक द्यायचा बरं का, कारण तेच ते पिऊनसुद्धा आपल्याला कधीकधी अपाय होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि असे हे वेगवेगळ्या प्रकारचे पाण्याचे प्रकार करून आपण आपल्या कुटुंबाचं आणि आपलंसुद्धा आरोग्य सुधारू शकतो. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? असे छान छान महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल हे घरातील प्रत्येकासाठी आणि सगळ्यांच्या घरासाठी असं एकमेव चॅनल आहे. धन्यवाद.